हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका vachan dile tu mala या मालिकेमध्ये आज म्हणजेच रविवारी 18 जानेवारीला पुढे काय घडणार आहे आपण तेच जाणून घेणार आहोत. फ्रेंड्स, जवळपास एक महिन्यांपासून ही मालिका सुरू आहे आणि आत्ता कुठे या मालिकेमध्ये आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो ते सुरू झालंय. म्हणजेच पद्माची कोर्ट केस सुरू झाली आहे आणि हर्षवर्धन आणि urja हे दोघे एकमेकांसमोर कोर्टात उभे राहिले आहेत. आजपर्यंत आपण जी गोष्ट पाहिली त्यामध्ये आमदाराच्या मुलाने म्हणजेच दिग्विजय शिर्केच्या मुलाने विक्रांतने पद्माबरोबर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, तिच्यावर जबरदस्ती केली. पद्माने कसाबसा स्वतःचा जीव वाचवला. ती विक्रांतच्या घरातून पळाली, पण विक्रांतचे मित्र तिच्या पाठीमागे धावले. ऊर्जाने तिला वाचवलं आणि मग पुढे जवळपास एक महिना urja आणि padma यांनी कोर्टाची सगळी प्रोसिजर पूर्ण केली, पोलिसांमध्ये FIR केली. या सगळ्या काळामध्ये हर्षवर्धनने पद्माने FIR करू नये, ही केस कोर्टात उभी राहू नये, ट्रायल सुरू होऊ नये यासाठी खूप सारे प्रयत्न केले. पण शेवटी urja आणि padma यांनी या विक्रांत विरुद्ध पोलीस तक्रार केलीच आणि कोर्टात केस उभी राहिली. असं वाटत होतं की ऊर्जाने सगळं योग्य केलंय, तिच्यामध्ये स्पार्क आहे, ती खूप हुशार आहे आणि हर्षवर्धन सारख्या मोठ्या वकिलाला ती नक्कीच कोर्टामध्ये हरवणार, त्याची जिरवणार, आपल्या वडिलांच्या अपमानाचा बदला सुद्धा ती घेणार. परंतु कोर्टाच्या पहिल्या दिवशी हा गैरसमज दूर झालाय, कारण हर्षवर्धन हा किती मोठा वकील आहे याचा लाईव्ह डेमो हर्षवर्धननी दिलाय. हर्षवर्धनने हे सिद्ध करून दाखवलंय की त्याला हरवणं हे जवळपास अशक्य आहे, ते कोणालाही शक्य नाहीये. त्यामुळेच ऊर्जाचे वडील सुद्धा हरले होते, त्यांना खूप मोठा धक्का बसला होता आणि आता तेच ऊर्जाबरोबर सुद्धा होणार आहे. कोर्टाच्या पहिल्या दिवशी हर्षवर्धनने असा झंझावात दाखवलाय ज्यामुळे ऊर्जाला आणि पद्माला मोठा धक्काच बसलाय. ही ऊर्जाची पहिली केस होती आणि आपल्या पहिल्या केसमध्ये तिने खूप मोठ्या मोठ्या चुका केल्या आहेत आणि हर्षवर्धनने त्याचंच भांडवल केलंय. हर्षवर्धनने या सगळ्या चुकांचा फायदा उचललाय आणि पद्माची बाजू खरी असताना सुद्धा, तिच्याबरोबर अन्याय झालेला असताना सुद्धा पद्माला कोर्टात अपमान सहन करावा लागतोय. आणि ज्या नालायकाने विक्रांतने हे सगळं केलंय तो मात्र आपल्या गोव्याच्या फार्म हाऊसमध्ये एन्जॉय करतोय, मजा मारतोय. त्याला पोलिसांनी पकडलंही नाही, त्याची चौकशीही केली नाही, त्याला कोर्टात हजरसुद्धा केलं नाही, त्याची उलट तपासणीसुद्धा होत नाहीये, त्याला काहीच त्रास होत नाहीये आणि सगळा त्रास हा बिचाऱ्या पद्माला सहन करावा लागतोय. आणि या सगळ्याला कुणी जबाबदार असेल तर ती म्हणजे urja. ऊर्जाने पद्माला विश्वास दिला की मी तुला न्याय मिळवून देणार, तुझ्यावर जो अन्याय झालाय त्याचा बदला आपण घेऊ आणि या विक्रांतला शिक्षा मिळवून देईल. परंतु ही पहिली केस असल्यामुळे, ऊर्जाला कोणताही अनुभव नसल्यामुळे तिच्या हातून खूप साऱ्या चुका घडल्यात आणि या चुकांचा फायदा हर्षवर्धनने उचललाय. मग ऊर्जाने नेमक्या अशा कोणत्या चुका केल्या आहेत तिचं चुकलं तरी काय? तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी तर ऊर्जाने एक गोष्ट बरोबर केली, ती म्हणजे पद्माला पोलीस FIR करायला सांगितली. पद्माने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. मग ऊर्जा हे सुद्धा विसरली होती की पद्माची मेडिकल करून घ्यायला हवी 24 तासाच्या आत. शेवटी तिला हे कसंबसं आठवलं आणि तिने पद्माची मेडिकल करून घेतली. पण फक्त पद्माची मेडिकल करून होत नाही. पद्माची मेडिकल केल्यामुळे हे तर सिद्ध होऊ शकतं की पद्माबरोबर जबरदस्ती झाली आहे, तिचा विनयभंग झालाय. परंतु ज्या विक्रांतवर हा आरोप लागलाय की विक्रांतनेही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, पद्माचा विनयभंग केला, त्या विक्रांतची मेडिकल होणं सुद्धा खूप महत्त्वाचं होतं. कारण आता तर खूप दिवस होऊन गेले, आता मेडिकल करून फायदा नाही. 24 तासाच्या आत या विक्रांतची सुद्धा मेडिकल व्हायला हवी होती. परंतु ही गोष्ट ऊर्जाच्या लक्षातच राहिली नाही, तिला हे माहीतच नव्हतं. आणि विक्रांतची मेडिकल होणं तर दूरच आहे, पण विक्रांतला पकडायला हवं हे सुद्धा ऊर्जाच्या लक्षात नाही आलं. इन्स्पेक्टर गुळगुट्टे मोठे मोठ्या बाता मारत होता, आई यम्मा यम्मा, पण यम्मा यम्मा करण्यातच त्याचा सगळा वेळ गेला. या प्रकरणामध्ये जर विक्रांत हा मुख्य आरोपी आहे, जर त्याने पद्माचा विनयभंग केलाय तर त्या विक्रांतला पकडायला हवं ना. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर विक्रांत हा आपल्या घरीच होता, परंतु या गुळगुट्टेची हिंमतच झाली नाही, कारण तो आमदाराचा मुलगा आहे आणि आमदाराच्या मुलाला पकडलं तर गृहमंत्र्याचा फोन येणार, मुख्यमंत्र्याचा फोन येणार, पोलीस कमिशनरचा फोन येणार, त्याला सोडून द्यावा लागणार, आपली ट्रान्सफर होणार, बदली होणार. या सगळ्या भीतीमुळे त्याने ऊर्जाला याबद्दल सांगितलंच नाही आणि ऊर्जाला सुद्धा हे सुचलं नाही की आपण विक्रांतच्या 4 मित्रांना पकडून आणतोय, त्यांची चौकशी करतोय, पण आपल्याला विक्रांतच्या 4 मित्रांपेक्षा विक्रांतला पकडणं जास्त महत्त्वाचं आहे किंवा उद्या कोर्टामध्ये याच गोष्टीचं भांडवल होणार आहे. जगामध्ये हे चालतं बाहेरच्या जगात की तो आमदाराचा मुलगा आहे आणि भीतीमुळे आम्ही त्याला पकडलं नाही, पण जेव्हा कोर्टात पोलीस उभे राहतात तेव्हा जज साहेबांसमोर त्यांना हे कारण देता येत नाही की तो आमदाराचा मुलगा आहे म्हणून आम्ही त्याला पकडलं नाही. कारण आपल्या देशात कायदा सगळ्यांसाठी समान आहे आणि कोर्ट हेच म्हणतं की जर तुम्हाला कोणता त्रास झाला असेल तर तुम्ही कोर्टात यायला हवं होतं, कोर्टात तक्रार करायला हवी होती, तुम्ही स्वतःला मागे असं का ओढलं? आणि सगळ्यात मोठा प्रश्न हाच निर्माण झाला आहे जेव्हा हर्षवर्धनने हे मुद्दे कोर्टात मांडले की पद्माचं सगळं खरं आहे ते मी मान्य करतो, पण पद्माबरोबर हे घडलंय याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे? तुम्ही मुख्य आरोपीला अटक का नाही केली? तुम्ही मुख्य आरोपीला अटक करून त्याची मेडिकल का नाही करून घेतली? आणि हेच प्रश्न त्याने पद्माला विचारले, इन्स्पेक्टर गुळगुत्तेला विचारले, ऊर्जाला विचारले आणि या तिघांकडे या प्रश्नाची उत्तरं नव्हती. बिचारा पद्माला तर हे सगळं माहीत नव्हतं. हे इन्स्पेक्टर गुळगुत्तेचं आणि आपल्या ऊर्जाचं काम आहे, कारण ते पोलीस आहेत, वकील आहेत, त्यांना या गोष्टी माहीत असायला हव्या, परंतु ऊर्जाला कोणताही अनुभव नसल्यामुळे तिच्यात फक्त कॉन्फिडन्स आहे, परंतु हुशारी आणि आत्मविश्वास यांना अनुभवाची सुद्धा जोड लागते. नाहीतर तुमच्यापेक्षा कमी हुशार असलेला माणूससुद्धा तुम्हाला हरवू शकतो आणि हर्षवर्धन तेच करतोय. तसं तर हर्षवर्धन काही कमी हुशार नाहीये, तो ऊर्जापेक्षा जास्त हुशार आहे. त्याला कायद्यातल्या सगळ्या बारीक गोष्टी माहीत आहेत, या सगळ्या त्रुटी त्याला बऱ्यापैकी माहीत आहे आणि तो याच गोष्टीचा फायदा उचलतोय. कोर्टामध्ये त्याने आपला झंझावाती युक्तिवाद सादर केलाय, ज्यामुळे urja ही पूर्णपणे नामोहरण झाली आहे. तिच्या हातात आता काहीच राहिलं नाहीये. नवख्या वकिलासारखी, ती तर नवखीच वकील आहे, नवख्या वकिलासारखी ती जज साहेबांना रिक्वेस्ट करतीये, जज साहेब माझं ऐकून घ्या, माझ्याकडे FIR आहे, माझ्याकडे मेडिकल आहे. पण फक्त एवढ्याच गोष्टींवर हे तर सिद्ध होत नाही ना की हे सगळं विक्रांतने केलंय, विक्रांत खरा दोषी आहे हे सिद्ध करण्यासाठी पुरावे लागणार असतात आणि आता ऊर्जाकडे कोणताच पुरावा नाहीये. पोलिसांनी साधी विक्रांतला अटकसुद्धा केली नाहीये की विक्रांत त्याचं स्टेटमेंट देईल, काहीतरी कबूल करेल. त्यामुळे urja ही कोर्टात पहिल्या दिवशी खूप हतबल झालीये आणि तिला कळलंय की आपण कोणत्याही तयारीशिवाय कोर्टात उभ्या राहिलो आहोत आणि आपली खूप मोठी चूक झाली आहे. हर्षवर्धनने सुद्धा तिची ही चूक तिला लक्षात आणून दिली आहे की urja शिंदे, तुम्ही कोणती तयारीच केली नाहीये, तुम्ही फक्त पोलीस FIR केली, परंतु या FIR नंतर जो काही तपास व्हायला हवा होता तो योग्य दिशेने झाला नाहीये. सगळ्यात आधी विक्रांतच्या मित्रांपेक्षा विक्रांतला अटक करायला हवी होती, त्याच्याविरुद्ध वॉरंट काढायला हवं होतं. म्हणजे तो मग आमदाराचा मुलगा असो किंवा कोणत्याही दुसऱ्या नेत्याचा, त्याचा फरकच पडला नसता, त्याला पोलिसांना अटक करता आली असती. या FIRच्या बळावर त्याला पोलिसांनी पकडून आणायला हवं होतं, त्याच्याकडून स्टेटमेंट लिहून घ्यायला हवं होतं, त्याची मेडिकल करायला हवी होती, ज्यावरून हे सिद्ध झालं असतं की विक्रांतनेच पद्माबरोबर विनयभंग केलाय, हा प्रयत्न केलाय. परंतु विक्रांतला न पकडल्यामुळे, त्याची मेडिकल न केल्यामुळे विक्रांतला या केसमध्ये दोषी ठरवता येणार नाहीये आणि हाच ऊर्जासाठी सगळ्यात मोठा सेटबॅक आहे. तिचं अनुभवी असणं, अनुभव नसणं हे पद्माला खूप मोठा धक्का देणारा ठरलंय एवढं मात्र नक्की. आणि जेव्हा पद्मासमोर आणि ऊर्जासमोर एवढा मोठा वकील उभा आहे हर्षवर्धनसारखा, तेव्हा ऊर्जाने एखाद्या दुसऱ्या वकिलाकडून या केसबद्दल माहिती घ्यायला हवी होती, अभ्यास चांगला करायला पाहिजे होता. पण ऊर्जाने तसं काहीच केलं नाहीये. तिने फक्त कायद्याची पुस्तकं वाचली आणि आपल्या सर्वांना हे माहिती आहे की कोर्ट असो किंवा दुसरं कोणतंही क्षेत्र, पुस्तकी ज्ञान हे एका लेव्हलपर्यंतच उपयोगाचं असतं, पुस्तकी ज्ञान हे कायम उपयोगी ठरत नाही आणि ऊर्जाबद्दल तेच झालंय. पुस्तकात ज्या चार गोष्टी लिहिल्या होत्या की FIR नोंदवायची, 24 तासाच्या आत मेडिकल करून घ्यायची, या गोष्टी तिने केल्या. पण ज्या गोष्टी पुस्तकात लिहिलेल्या नाहीये आणि कोर्टात ज्या करायच्या असतात, जसं की ज्याच्यावर आरोप आहे त्यालासुद्धा पकडून आणणं, 24 तासाच्या आत त्याची मेडिकल करून घेणं, या गोष्टी तिला जमल्या नाही आणि हाच तिच्यासाठी सगळ्यात मोठा सेटबॅक होता आणि याची किंमत तिला आणि padma या दोघांनाही मोजावी लागणार आहे. आणि पहिल्या दिवशी हर्षवर्धनने त्यांना असे काही प्रश्न विचारले ज्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नव्हती आणि त्यामुळेच आता ज्या चार मित्रांना, विक्रांतच्या चार मित्रांना पोलिसांनी अटक करून आणली आहे ते चारही मित्र आता तुरुंगातून सुटणार आहेत एवढं मात्र नक्की. त्यांना कोर्ट निर्दोष मुक्तता करणारे, त्यांना जामीन देणारे. त्यामुळे पहिल्या दिवशी ऊर्जाला जबर धक्का बसलाय. त्यानंतर हर्षवर्धनने पद्माची जी उलट तपासणी केली त्यामध्ये सुद्धा पद्माच अडकली आहे. म्हणजे पद्माने जे आपलं स्टेटमेंट दिलं होतं की मला हर्षवर्धनच्या बायकोने, बाईसाहेबांनी पुरणपोळ्याचा डब्बा घेऊन विक्रांत शिर्केच्या घरी जायला सांगितलं, मी तेथे पोहोचले, विक्रांत शिर्के तेथे नव्हता, मी त्याच्या नोकराला विचारलं तर नोकर मला टेरेसवर घेऊन गेला. तेथे गेल्यावर विक्रांत आणि त्याचे मित्र दारू पिऊन पार्टी करत होते. मग विक्रांतने मला पुरणपोळ्याचा डब्बा ठेवायला सांगितला, पाणी प्यायला दिलं, बर्फ आणायचं सांगून रूममध्ये पाठवलं आणि मग रूमचा दरवाजा बंद करून त्याने माझ्याबरोबर जबरदस्ती केली. या सगळ्या गोष्टी तिने कोर्टात सांगितल्या आणि प्रथमदर्शनी हे सगळं खरंय आणि सगळ्यांना तिच्याबद्दल सहानुभूतीसुद्धा वाटली. पण जेव्हा हर्षवर्धन तिची उलट तपासणी घ्यायला लागला तेव्हा अनेक गोष्टी समोर आल्या ज्यामुळे padma खोटं बोलतीये, पद्माचंच काहीतरी चुकीचं इंटेन्शन होतं या गोष्टी समोर आल्या. सगळ्यात आधी तर हर्षवर्धनने तिला असा प्रश्न विचारला ज्याचं उत्तर पद्माकडे सुद्धा नव्हतं आणि ऊर्जाकडे सुद्धा नव्हतं. आणि तो प्रश्न असा होता की तुला बाईसाहेबांनी या पुरणपोळ्याचा डबा द्यायला सांगितला, तू तेथे पोहोचली, विक्रांत हा तेथे नव्हता, तू म्हणतीस की तो गच्चीवर होता, मग तू नोकराच्या हातामध्ये तो पुरणपोळ्याचा डब्बा देऊन घरी जाऊ शकत होती, परत येऊ शकत होतीस, तुला तेथे टेरेसवर जाण्याची काय गरज होती? बाईसाहेबांनी तुला असं तर नव्हतं सांगितलं ना की हा पुरणपोळ्याचा डब्बा विक्रांतच्या हातात दे, मग तू असं का केलं? तू विक्रांतच्या हातातच डब्बा द्यायला का गेली, टेरेसपर्यंत का गेली? आणि या प्रश्नाचं उत्तर पद्माकडे नव्हतं. पद्माने जाणून बुजून विक्रांतला भेटण्याचा हट्ट केला, जाणून बुजून ती टेरेसवर गेली कारण विक्रांतवर आरोप लावता यावे, पैसे लाटण्यासाठी तिने सगळं वाहन रचलंय, हा सगळा प्लॅन तयार केलाय असं हर्षवर्धन कोर्टाला सुचू पाहतोय आणि हे लॉजिकल सुद्धा वाटतंय. पद्माकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतंच की ती तशीच का नाही निघून गेली, तिने का टेरेसवर जाण्याचा हट्ट केला, नोकराच्या हातामध्ये तिने हा डबा का नाही दिला. त्यामुळे इथे पद्माच अडकली.
त्यानंतर पद्माने आपल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं होतं की विक्रांत आणि त्याचे मित्र दारू पिऊन पार्टी करत होते आणि ही गोष्टसुद्धा हर्षवर्धनने हेरली आहे. हर्षवर्धनने तेथे त्या नोकराला बोलवलं, विक्रांतच्या घरचा नोकर, आणि हा विक्रांतच्या घरचा नोकर आहे म्हणजे तो सगळं खोटंच बोलणार आणि हर्षवर्धनने त्याला आधीच पढवून पाठवलं होतं. या नोकराने सांगितलं की ते एकमेकांशी गप्पा मारत होते, विक्रांत साहेब आणि त्यांचे मित्र एकमेकांशी गप्पा मारत होते, ते काही दारूची पार्टी करत नव्हते. आणि येथेच padma आणखीन एक खोटं बोलतीये हे सत्य समोर आलं आणि हा खूप मोठा धक्का होता ऊर्जासाठी, कारण एक साक्ष सांगतोय की ते दारू पितच नव्हते. padma म्हणाली, नाही ते दारूच पित होते, मी ते पाहिलंय. तेव्हा हर्षवर्धनने तिला पुढचा प्रश्न विचारला, मग विक्रांत आणि त्यांच्या मित्रांची अल्कोहोल टेस्ट झाली का? त्यांनी दारू पिली होती हे सिद्ध करायसाठी तुमच्याकडे एखादा पुरावा आहे का? आणि हा पुरावा ऊर्जाकडे सुद्धा नाहीये आणि पोलिसांकडे सुद्धा नाहीये. विक्रांतला तर अजून पकडलेलंच नाहीये, पण त्याच्या मित्रांची अल्कोहोल टेस्ट केलीच गेली नव्हती म्हणून हा पुरावा सुद्धा सिद्ध करता नाही आला. आणि हर्षवर्धनने padma कसं खोटं बोलतीये हे आणखी सिद्ध करून दाखवलं की तुला कसं माहीत की ते दारू पित होते, त्यांच्या हातात ग्लास होते, मला मान्य आहे, पण ग्लासमध्ये दारूच असते का? ग्लासमध्ये पाणीसुद्धा असू शकतं, कोल्ड्रिंक असू शकते, दूध असू शकतं. तुला दारूचा वास माहिती आहे का? तुला दारूचा रंग माहिती आहे का? तू कधी दारू पिली आहे का? तुझ्या कुटुंबात कुणी दारू पिलं आहे का? आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पद्माने नाही अशी दिली. म्हणजे पद्माला दारूचा रंग माहीत नाहीये, दारूची टेस्ट माहीत नाहीये, दारूचा वास माहीत नाहीये, दारू कशी ते माहीत नाहीये, तिच्या घरात कुणी दारू पित नाही, ती पित नाही, मग तिला दारू आहे हे कसं कळलं? विक्रांत आणि त्याचे मित्र दारू पित होते हे तिला कसं समजलं? हा सगळ्यात मोठा प्रश्न हर्षवर्धनने विचारला आणि पद्माकडे या प्रश्नाची उत्तरं नव्हती. मग त्याने हा जो नोकर होता विक्रांतच्या घरचा त्याला प्रश्न विचारला की जेव्हा padma ही घरी गेली, विक्रांतच्या घरून घरी गेली तेव्हा ती कशी होती? तर या नोकराने सांगितलं जशा आल्या तशा गेल्या. त्याने हे सुद्धा सांगितलं की विक्रांत साहेबांचे मित्र तिच्या मागे धावले नाही, तिचे कपडे वगैरे काही फाटले नव्हते, ती एकदम सुखरूप गेली. आणि येथेच padma पूर्णपणे खोटारडी ठरली. आणि मग हर्षवर्धनने जज साहेबांना हे सुद्धा सांगितलं, हा सगळा padma आणि urja या दोघींचा डाव आहे पैसे लाटण्याचा, कारण असं काही घडलंच नव्हतं. हा नोकर सांगतोय विक्रांत आणि त्याचे मित्र दारूची पार्टी करत नव्हते, पद्माचे कपडे फाटले नव्हते, ती तशीच सुखरूप विक्रांतच्या घराबाहेर पडली, विक्रांतचे मित्र तिचा पाठलाग करत नव्हते. मग पद्माने जी गोष्ट सांगितली आहे की विक्रांतचे मित्र त्याचा पाठलाग करत होते आणि मग विक्रांतचे मित्रांनी देवीच्या मिरवणुकीत घुसले आणि मग या पद्मावर हल्ला केला, ऊर्जावर हल्ला केला, या गोष्टी सगळ्या खोट्या आहेत. urja आणि padma या दोघींनी मिळून हा सगळा बनाव रचलाय. आणि या प्रश्नाचं उत्तर पद्माकडे सुद्धा नव्हतं, ऊर्जाकडे सुद्धा नव्हतं. खरं सांगायचं तर ऊर्जाला तो व्हिडिओ दाखवता आला असता. देवीच्या मिरवणुकीतला व्हिडिओ हा सगळीकडे व्हायरल झालाय, जेथे हे चार मित्र, विक्रांतचे चार मित्र चक्क ऊर्जावर हल्ला करताय, ऊर्जा त्यांच्याशी लढतीये आणि मग तेथे shaurya आला, shaurya ने या गुंडांची धुलाई केली. हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय आणि ऊर्जा हा व्हिडिओ कोर्टामध्ये सादर करू शकत होती, हे सिद्ध करू शकत होती की हा नोकर खोटं बोलतोय. हा व्हिडिओ पहा, यामध्ये स्पष्ट दिसतंय की विक्रांतचे हे चार मित्र पद्मावर हल्ला करताय, माझ्यावर हल्ला करताय आणि ही देवीची मिरवणूक सुरू आहे आणि तेथे आमच्याकडे साक्षसुद्धा आहे, shaurya कोर्टात हजर आहे. याचा अर्थ हा नोकर खोटारडा आहे हे लगेच सिद्ध करता आलं असतं आणि हर्षवर्धनची तेथेच जिरली असती. पण हर्षवर्धनने असा काही युक्तिवाद केला, त्याचा झंझावातच इतका जबरदस्त होता की ऊर्जाचं पूर्ण अवसानच गळालं होतं. ऊर्जाला काही सुचतच नव्हतं. आपली पहिली कोर्ट केस आणि कोर्टातला पहिलाच दिवस, त्यामुळे ऊर्जा चांगलीच घाबरली आहे आणि तिच्या हातात जे होतं ते सुद्धा ती करू शकली नाही. त्यामुळे ऊर्जाला जबर धक्का बसणार आहे. या विक्रांतच्या चारही मित्रांना जामीन मिळणारे, जजसाहेब त्यांना सोडून देणारे. म्हणजे या विक्रांतच्या चार मित्रांनी चक्क एका मुलीवर जीवघेणा हल्ला केला, पण त्याचं सुद्धा सबूत, त्याचा पुरावा, त्याचा व्हिडिओ ऊर्जाकडे असताना ती कोर्टात ते सादर करू शकली नाही. आज ना उद्या ऊर्जा नक्कीच हे कोर्टात सादर करेल एवढं मात्र नक्की. पण पहिल्या दिवशी मात्र तिला ट्युशनच मिळाली आहे. हर्षवर्धनने कोर्टात केस कशी लढायची, पुरावे साक्ष कसे मांडायचे याची ट्युशनच ऊर्जाला दिली आहे एवढं मात्र नक्की. पहिला दिवस झाल्यानंतर ऊर्जा ही खूप जास्त निराश झाली आहे, खूप घाबरली आहे, तिच्या डोळ्यात पाणी आलंय. परंतु अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात ना, आणि ऊर्जा या अपयशातून नक्कीच सावरणार, आपली हिंमत पुन्हा एकदा एकजूट करणार आणि पद्माला न्याय मिळवून देण्यासाठी कोर्टाच्या दुसऱ्या दिवशी ती आपला झंझावात दाखवेल एवढं मात्र खरं. पहिला जो हाफ होता, फर्स्ट हाफ, पहिली फेरी ही हर्षवर्धनने जिंकली, परंतु या कोर्ट केसची पुढची फेरी, दुसरी फेरी आणि पुढच्या सगळ्या फेऱ्या आता आपली ऊर्जा जिंकणार एवढं मात्र नक्की. कारण पहिल्या दिवशी ज्या ज्या चुका ऊर्जाने केल्या त्या सगळ्या चुका ती आता सुधारणार आहे. सगळ्यात आधी तर ती इन्स्पेक्टर गुरगुत्तेला सांगेल की कोणत्याही परिस्थितीत त्या विक्रमला अटक करा, त्या विक्रांतला पकडून आणा. इन्स्पेक्टर गुरगुट्टे विक्रांतला पकडून आणणार, त्याला ताब्यात घेणार, त्याचं स्टेटमेंट घेणार. त्यानंतर कोर्टाचा दुसरा दिवस उजाडेल तेव्हा ऊर्जा ही कोर्टामध्ये आपला युक्तिवाद सादर करेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो व्हिडिओ ती जज साहेबांना दाखवणार, कोर्टात दाखवणार, ज्यामध्ये विक्रांतचे हे चार गुंड padmaचा पाठलाग करत होते, तिच्यावर हल्ला करत होते आणि मग ऊर्जाने त्यांच्याशी कशी लढाई केली हे ती दाखवणार, shauryaने त्यांना कसं वाचवलं हे ती दाखवणार. मग shaurya हा कोर्टात आपली साक्ष देईल की विक्रांतच्या या चार मित्रांनी padma आणि ऊर्जावर हल्ला केला होता आणि मग त्याने त्यांची मदत केली होती. तेव्हा कुठे ऊर्जाचा हा दुसरा दिवस सार्थकी लागेल आणि विक्रांतला तर अटक झालेलीच असेल, पण विक्रांतच्या या चार मित्रांनी सुद्धा काय केलंय हे सुद्धा जज साहेबांना समजेल, कोर्टाला समजेल आणि या चार मित्रांना जो जामीन मिळाला होता ना तो सुद्धा रद्द होईल आणि त्यांना पुन्हा तुरुंगात जावं लागेल, त्यांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि मग हळूहळू urja एकानंतर एक पुरावे गोळा करेल. तिला या विक्रांत विरुद्ध आणि padmaच्या बाजूने पुरावे भेटतील आणि मग ती हर्षवर्धनला चांगली जड पडणार एवढं मात्र नक्की. पण तोपर्यंत हर्षवर्धनला चांगलाच अहंकार झालेला असेल की त्या ऊर्जाला काहीच जमत नाही, ही केस मी नाही तर माझ्या एखाद्या सबऑर्डिनेटने एखाद्या दुसऱ्या वकिलाने लढली असती ना तरी तो जिंकला असता, कारण ऊर्जाची केस खोटी आहे, padmaची केस खोटी आहे आणि त्यांच्याकडे विक्रांत विरुद्ध कोणतेच पुरावे नाहीये. पण आता या मालिकेत मोठा ट्विस्ट येईल, कारण ऊर्जाला तर आपल्या चुका समजणार आहे, पण त्याचबरोबर shaurya आणि आईसाहेब हे दोघेही ऊर्जाला मदत करणारे या केसमध्ये तिच्या बाजूने अनेक पुरावे तिला देतील. कोर्टात हर्षवर्धन विरुद्ध कसं लढायचं याबद्दल ते तिला समजावून सांगतील, कारण ऊर्जाकडे हुशारी आहे, हिंमत आहे, कॉन्फिडन्स आहे, तिच्याकडे फक्त अनुभव नाहीये, तिला समजून सांगणारा एखादा गुरु नाहीये. आणि ज्या दिवशी तिला हा गुरु भेटेल, जेव्हा तिला एखाद्याची साथ भेटेल, त्या दिवशी urja नक्कीच हर्षवर्धनला कोर्टात धूळ चारणार एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, ऊर्जाचं पहिल्या दिवशी काय चुकलं आणि यानंतर urja आपल्या चुकांमधून शिकून आपल्या चुका सुधारणार का? ती हर्षवर्धनला कोर्टात चांगलीच टफ फाईल देऊ शकेल का? आणि आईसाहेब आणि shaurya तिला मदत करतील का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सुद्धा vachan dile tu mala ही मालिका आवडते ना? कमेंट करा. या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.